नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझ्या स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. याची जे लागवड केलेली आहे आपण ते 22 मे 2024ला याची लागवड केली आहे. आज 6 ऑगस्ट 2024 म्हणजे जवळपास या प्लॉटला आपल्या 72 ते 74 दिवस पूर्ण झाले. या दरम्यान आपण जे पण नियोजन केले बेणे प्रक्रियेपासून आतापर्यंत संपूर्ण नियोजनाचे आपण वेळोवेळी व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज जो आपण व्हिडिओ बनवत आहोत तर सुदृढ फुटवे येण्यासाठी, भरपूर फुटवे येण्यासाठी आणि योग्य वेळेमध्ये लवकरात लवकर त्याची भरपूर वाढ होण्यासाठी जे व्यवस्थापन करायचे त्याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, हळद पिकामध्ये 60व्या दिवशी आपल्याला फुटवे दिसलेच पाहिजेत आणि 120 दिवसामध्ये त्याची पूर्ण वाढ होणं गरजेचं आहे. कारण जर आपण 60व्या दिवशी आपल्याला फुटवे दिसले नाही आणि 120 दिवसात पूर्ण जर वाढ झाली नाही तर आपल्याला त्याच्यातून योग्य असं सुदृढ किंवा दर्जेदार उत्पादन मिळत नाही. त्यासाठी आपण आता जवळपास 70-72 दिवसाच्या प्लॉटला हे बघू शकता, आपल्याला हळदचे फुटवे बघा, हे बघा, हे एक फुटवा, हे दोन फुटवे, हे सगळे शेतकरी मित्रांनो फुटवे आलेले आहेत. हे बघा, इकडे आपण कंदाला बघू शकता. हा बघा, हा एवढाले मोठाले मोठाले आता फुटवे 70-72 दिवसामध्ये. हे बघा, या कंदावर एक जवळपास 3 फुटवे आलेले आहेत. हे बघा, इकडं पण बघा, हे बघा, हा पण फुटवाच आहे शेतकरी बंधूंनो, पहा हा फुटवाच आहे. हे बघा, हे फुटवे पण चालू झालेले आहे शेतकरी बंधूंनो. आणि आता सध्याची जर पानाची तुम्ही जर जाडी बघितली, हे बघा, आता हे जसं पान लांब आहे त्याच पद्धतीनं रुंद सुद्धा असणं गरजेचं आहे. पानाला रुंदी हे म्हणजे निरोगी हळदीचं लक्षण आहे. जवळपास 6 ते 8 इंच, एक वीत दोन बोट म्हणजे 6 ते 8 इंच, 10 इंचाचे एक एक पान आपल्या हळदीचं झालेलं आहे. याच्या मागलं कारण म्हणजे आपण वेळोवेळी दर 10 दिवसाला जे याच्याकडे नियोजन केलेलं आहे त्याचं फलस्वरूप असा प्लॉट झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, पहिले हळदीचे 120 ते 150 दिवस व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, एका कंदावर 3-4 फुटवे झाले आहेत. आता हे सर्व फुटवे एक समान वाढण्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी थोडंसं निविष्टीमध्ये बदल करावा लागणार, कारण आता एकाच जागी 4 खाणार झालेले आहेत. आपण जर त्याला योग्य नियोजन नाही दिले तर आता हे याच्यामधून जे हे निघणारे नरसाळे आहेत नवीन, तर याच्यावर कुठेतरी परिणाम होईल आणि असे सुदृढ नरसाळे आपले निघायचे थांबेल. कारण या नवीन पानाऐवजी हळद जे आहे ते आपला फुटव्याचा विचार करेल आणि याला योग्य पोषण निघायला गेल्यानं आपल्याला हे नरसाळे थांबतील, कुठेतरी वाढ थांबल्यासारखी होईल. त्यासाठी आपण जे नियोजन करत आहोत त्यामध्ये आपण हे न्यूट्री चार्जर नावाचं घेतलं आहे. याच्यामध्ये हे 4 लिटरची बॉटल आहे शेतकरी मित्रांनो. अतिशय उत्कृष्ट दर्जेदार असं हे खत आहे. हे आपण फुटव्याच्या अवस्थेमध्ये देत असतो. याचा विशेष फायदा म्हणजे याच्यामध्ये कार्बन अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा क्वालिटीचा कार्बन दिलेला आहे. याच्यामधला जो CN ratio आहे 1:10 असा CN ratio याच्यामध्ये दिलेला आहे. सोबतच यामध्ये सीवीड दिलेला आहे, ह्युमिक ॲसिड दिलेला आहे, फुलविक ॲसिड दिलेलं आहे, मायक्रोन्यूट्रन्स वापरले आहेत आणि बऱ्याच प्रकारचे खनिजसुद्धा याच्यामध्ये वापरले आहेत, जेणेकरून परिपूर्ण असं पोषण फुटव्याच्या अवस्थेत, म्हणजे कारण आता पिकाची गर्भावस्था असल्यासारखं असते आणि या अवस्थेमध्ये पिकाला संपूर्ण खनिज, अमिनो ॲसिड वगैरे पूर्ण गरज आहे. त्यासाठी आपल्याला हे एकरी आपण जमिनीमधून 4 किलो दिले. याचाच फलस्वरूप तुम्हाला सांगतो, एक समान फुटवे वाढणार, योग्य वेळी वाढणार, 120 दिवसामध्ये फुटव्याची संपूर्ण अशी वाढ होणार आणि आपली जे पानाची रुंदी जाडी आहे हे एक समान टिकून राहणार आणि नवीन फुटव्याची सुद्धा पानाची लांबी रुंदी जास्त राहणार.
शेतकरी मित्रांनो, हळद पिकाची उंची जास्त वाढण्यापेक्षा हळद पिकाला जास्त पाणी येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला योग्य असं न्यूट्रिशन पोषण जमिनीतून देणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कमी खर्चामध्ये परिपूर्ण पोषण म्हणून आपण न्यूट्रीचार्जर बघायला काय हरकत नाही. याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे शेतकरी मित्रांनो दुसरे पण खनिज दिले आहे, जेणेकरून आपल्या जमिनीत जे पण न्यूट्रिशन पूर्ण आहे त्याचासुद्धा अपटेक होण्यास मदत होते. त्यासाठी आपण एकरी 4 किलो देतो. याच्या वापरानंतर तुम्हाला जास्त दिवसापर्यंत प्लॉट हिरवागार आणि सुदृढ पाहायला मिळते. सोबतच शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण याच्या कंपनीचं ॲग्रिसर्च कंपनीचं थायोग्रीन हे 90% सल्फर आहे शेतकरी मित्रांनो, हे दिलेलं आहे. सल्फर घेण्यामागला एक विशेष कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, कारण झाडावरची प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालणं गरजेचं आहे. जमिनीतला जो पण फॉस्फरस आहे त्याचा अपटेक होणं गरजेचं आहे. झाडामध्ये एन्झाईमची निर्मिती होणं, चयापचय क्रिया व्यवस्थित चालणं यासाठी सल्फरचा खूप मोठा रोल आहे. झाडामध्ये अमायनो ॲसिडची निर्मितीसुद्धा आपला सल्फरचा मोठा रोल आहे. आणि जमिनीत जे पण हानिकारक बुरशी काही वाढलेले आहेत त्याच्यावर सुद्धा कंट्रोल घेण्यासाठी याचा वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, जेवढा जमिनीतून तुमच्या फॉस्फरस अपटेक होईल त्याचं वहन होईल, कारण फॉस्फरस पिकाला उचलणं, पचवणं आणि वहन करणं याच्यामध्ये खूप मोठी वेळ लागतो. त्याला गती देण्यासाठी आपल्याला या अवस्थेमध्ये 3 किलो सल्फर देणं गरजेचं आहे, कारण एका जागी 4 झाडं जगवण्यासाठी फॉस्फरस जेवढा लागतो तेवढा जर पिकाला मिळाला नाही तर त्याच्या वाढीवर आणि उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो. यासाठी आपण एकरी हे 3 किलो वापरलं आहे. सोबतच याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला जमिनीतला फॉस्फरस विघटन होणं किंवा त्याचे कुठेतरी प्रॉब्लेम येणार म्हणून आपण याच्यासोबत एक 5 किलो महाफीड कंपनीचं 12-61-0 असं एक वॉटर सोल्युबल खत घेतलं आहे. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपल्या प्लॉटला एकही आपण वॉटर सोल्युबल दिलं नाही. 19 19, 12 61, 13 40 13 ही पहिलीच वेळ आहे आणि ते फक्त एकरी आपण 5 किलो घेतलेलं आहे, कारण फक्त लवकरात लवकर न्यूट्रिशनचा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून फक्त दिलं. याच्यानंतर आपण वॉटर सोल्युबल देणार नाही, फक्त एवढं देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, हळद पिकाचं व्यवस्थापन करते वेळेस तुम्ही दर 10 दिवसाला जे लागतात तेच निविष्ठा द्या. अतिरिक्त म्हणजे वॉटर सोल्युबलचा कुठलाही वापर करू नका. आम्ही कुठल्या प्रकारचा वापर केला नाही, कुण्या शेतकऱ्याला करू देत नाही. तुम्ही जर जे लागते ज्या वेळेला लागते ते जर दिले तरच तुमचं चांगलं उत्पादन होईल, खर्च कमी होईल. आता जर आपण या पद्धतीनं नियोजन केलं तर पुढचं जे नियोजन आहे म्हणजे फुटवे भरपूर वाढणं, योग्य वेळी वाढणं, त्याच्यापासून आपल्याला योग्य असं उत्पादन मिळण्यासाठी या डोसचा तुम्हाला फायदा होईल. सर्व शेतकरी मित्राला विनंती आहे, ज्या पण शेतकऱ्याची 60 दिवसाची हळद झाली असेल, 70 दिवसाची झाली असेल, त्यांनी लवकरात लवकर हा डोस देऊन आपल्या फुटव्याचं संरक्षण किंवा वाढ करण्यासाठी मदत करून घ्यावी. धन्यवाद.